नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा लिलाव जवळपास बारा दिवसांपासून बंद आहे नाशिक जिल्ह्यामध्ये. काय कारण आहे ते सगळे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. याचा शेतकऱ्यांवर किती परिणाम होणार आहे, किती नुकसान होते शेतकऱ्यांचं, ते पण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, कुठे स्किप करू नका, महत्त्वाची माहिती नक्कीच मिळते. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नाशिकमध्ये कांद्याचे लिलाव का बंद राहिले? बाजार समित्यांमध्ये पारंपरिक पद्धतीने शेतकऱ्यांकडून हमाली, वाराई, तोलाईची रकमेची कमात कपात केली जायची. दोन हजार आठ पासून ही वसुली शेतकऱ्यांकडून न करता खरेदीदारांकडून करावी असा आदेश औरंगाबाद खंडपीठाने त्यावेळेस दिला होता. राज्य सरकारनेही तसाच आदेश दिला होता. या विरोधात नाशिकमधील व्यापाऱ्यांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. उच्च न्यायालयाने याबाबत जिल्हा दिवाणी न्यायालयामध्ये तुम्ही निर्णय घ्यावा, त्यांनी तुम्हाला निर्णय द्यावा असे निर्देश त्यावेळेस दिले होते. न्यायालयाचे आदेश काहीही असले तरी प्रत्यक्षात आजवर हमाली, तोलाई आणि वाराईची रक्कम शेतकऱ्यांकडूनच वसूल केली जाते, पण लेवीची रक्कम व्यापाऱ्यांकडून कपात झाली नाही, तसेच ती माथाडी मंडळाकडेही जमा झाली नाही. त्यामुळे लेवीची रक्कम व्यापारी माथाडी मंडळाकडे जोवर जमा केली केली जात नाही तोपर्यंत कांदा खरेदी विक्रीत सहभागी होणार नाही अशी भूमिका घेऊन हमाल माथाडी आंदोलन सुरू आहे. या उलट व्यापाऱ्यांनी आम्ही लेवी देण्याचा प्रश्नच येत नाही असे म्हणत मागण्या धुडकावून लावण्याचा त्यावेळेस सांगितलं. त्यामुळे बंदवर बारा दिवसानंतरही अजून काही तोडगा निघालेला नाही आणि पुढे किती दिवस निघतो तेही सांगता नाही. आता याच्यामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान कसं कसं होतंय तर प्रत्यक्षात तोलाई हमाली न होता शेतकऱ्यांकडून प्रति क्विंटल मागे हमाली आणि तोलाईची चारशे रुपये कापून घेतले जातात. चारशे रुपये त्यावर बत्तीस टक्के ही लेवीही घेतली जाते. इलेक्ट्रॉनिक काट्यावर वजन करण्याच्या प्रति ट्रॉली वाहन चाळीस रुपये खर्चही शेतकऱ्यांनाच भरावा लागतो. असे सुमारे चारशे रुपये प्रति ट्रॉली विनाकामाचे शेतकऱ्यांना द्यावे लागतात. ही शेतकऱ्यांची लूट आहे. तरीही वर्षानुवर्षे शेतकरी आपल्या खिशातून हा खर्च करत आलेला आहे, कारण की शेतकरी हा मोठ्या मनाचा माणूस असतो. सध्या उन्हाळी कांद्याची काढणी सुरू आहे, त्यामुळे कांदा निर्यातक्षम असतो, पण निर्यात बंद असल्यामुळे एकतर मिळेल त्या दराने कांदा विकावा लागतोय, अन्यथा कांदा चाळीतच साठवावा लागतोय. निर्यात बंदी आणि बाजारबंदीमुळे शेतकऱ्यांना हाती येण्याचा चांगला पैशाला मोकावा लागतोय. त्यामुळे नाशिक परिसरातील उन्हाळी कांद्याची काढणी सुरू आहे, पण बाजार समित्या बंद असल्यामुळे शेतकऱ्यांचा कांदा मोठ्या प्रमाणावर घरातच पडून आहे आणि त्यामुळे घरात पडून असल्यावर कांदा पण हा खराब होत असतो. जिल्ह्यातील बाजार समित्यांमध्ये कांद्याचे लिलाव बंद असल्यामुळे शेतकऱ्यांचा कांदा मागणीविना पडून राहत असल्याने त्यावर उपाय म्हणून नाशिक जिल्ह्यात दहा ठिकाणी पर्यायी बाजार सुरू करण्यात आला आहे. पर्यायी बाजार सुरू करण्यात आला आहे. बट यामध्ये ग्रामपंचायतीच्या किंवा खाजगी जागेत हे बाजार सुरू करण्यात आले असून या पर्यायी बाजारात शेतकऱ्यांकडून आणलेली हमाली, शेतकऱ्यांकडून हमाली, मापाडी, वाराई, लेवी असे काही घेतले जात नाही, पण शेतकऱ्यांना वाहनातून आणलेला कांदा शेतकऱ्यांनाच खाली करून द्यावा लागतो. पर्यायी बाजार सुरू असला तरी शेतकऱ्यांचे नुकसानच होत आहे. मार्च अखेरीस कांदा प्रति क्विंटल सोळाशे ते सतराशे रुपयांवर असणारा दर आता बाराशे ते तेराशे रुपयांपर्यंत पोहोचला आहे. म्हणजे जवळपास चारशे ते पाचशे रुपयांचं नुकसान हे शेतकऱ्यांचं होतं आहे. आणि पुढे अजून किती दिवस असंच चालणार आहे काही सांगता नाही. याच्यावर तोडगा म्हणून लवकरात लवकर जी काही व्यापारी संघटना आहे त्यांच्या जातात आहे, त्यांनी शेतकऱ्यांना समजून घेणं गरजेचं आहे. शेतकरी वारंवार अडचणीत सापडत असतो, अवकाळी असो, गारपीट असो, खूप काही संकटांना, आसमानी संकटांना शेतकरी हा तोंड देत असतो. त्याच्यातच जर आपण शेतकऱ्याला असं वारंवार मारत राहिले पैशांच्या बाबतीत तर मग शेतकऱ्याने काय केलं? अन्नदाता शेतकऱ्यासाठी एकतरी सर्व जे काही कामगार संघटना आहेत किंवा जे काही व्यापारी संघटना आहेत त्यांनी विचार करून काहीतरी तोडगा याच्यावर काढणं अपेक्षित आहे. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.